नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकेश आठवले, राजमुद्रा अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पहा, नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी मी नवीन टॉपिक घेऊन आलो. आज पाहायचं आपल्याला भूगोल या विषयासंदर्भात महत्वाचे काय नदी प्रणाली टॉपिक, आणि नदी प्रणालीमध्ये कोण रे तर गंगा नदी पाहायचा आहे. ठीक आहे, बघा आता पुन्हा मी तुम्हाला एक नवीन सूचना सांगतो, नवीन नाही तर जे नेहमीप्रमाणे सूचना आपली कोणती, तर जे आपलं लेक्चर आहे आजचं हे शेवटपर्यंत पहा, कारण की मी सर्वच्या सर्व एक्झाम ओरिएंटेड पॉईंट या टॉपिक मध्ये कव्हर करून घेणार आहे. म्हणजे तुमची कुठलीही एक्झाम असो, MPSC पासून तर सरळ सेवेपर्यंत किंवा पोलीस भरतीपर्यंत जेवढ्या काही एक्झाम असतील त्या एक्झाम मध्ये जे काही समजा गंगा नदीचे महत्वाचे पॉईंट असतील ते सर्व पॉईंट मी काय करून घेणार आहे, आज कव्हर करून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा म्हणून तुम्ही काय करा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुमच्यासाठी भन्नाट ट्रिक म्हणजे तुम्ही आजपर्यंत कुठल्याच क्लासमध्ये किंवा कुठेही अशा प्रकारची आपली ट्रिक पाहिली नसेल तर मी तुम्हाला गंगा नदीच्या उपनद्याच्या ट्रिक सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा आपण चालू करू. बघा आपल्याला पाहायचं आहे कोणती नदी, तर गंगा नदी. ठीक आहे, आता बघा ही जी गंगा नदी आहे तर या गंगा नदीचा उगम गंगोत्री या ठिकाणी होते. बघा पहिलाच प्रश्न येते तुम्हाला, गंगा नदीचा उगम कुठं होतो, तर गंगा नदीचा उगम कुठं होते, गंगोत्री या ठिकाणी होते. पण गंगोत्री या ठिकाणी उगम झाल्यानंतर आता ही गंगोत्री कुठे आहे, तर हे उत्तराखंडमध्ये आहे. गंगोत्री कुठे आहे, उत्तराखंडमध्ये. आता जो काही समजा गंगा नदीचा उगम झाला तर तो गंगा नावानं नाही झाला, उगम गंगा नावानं झाला काय नाही, तर कोणत्या नावानं, तर भगीरथी, भागीरथी किंवा भगीरथी नावानं या गंगा नदीचा काय झाला, उगम झाला. आणि हा गंगा भगीरथीचा प्रवाह, हा प्रवाह उत्तराखंड मधून काय करते रे, प्रवेश करते. उत्तराखंड मधून उगम झाल्यानंतर समोर वाहत जाते आणि या नदीला कोणत्या भगीरथी प्रवाहाला दुसरा प्रवाह येऊन मिळते, त्याचं नाव आहे अलकनंदा. कोणता प्रवाह, अलकनंदा. आणि या ठिकाणी एक भगीरथी आणि दुसरा अलकनंदा हे दोन्ही प्रवाह एकत्र येतात. हे दोन्ही प्रवाह काय होतात, एकत्र येतात आणि यांचा होते संगम. काय होते यांचा, यांचा होते संगम. आणि संगम कुठं होतं, तर संगम होते <clears throat> Devprayag, Devprayag या ठिकाणी. आणि देवप्रयाग कुठं आहे रे, तर देवप्रयाग आहे युपीला. ठीक आहे, मग बघा काय म्हणतो मी, तर भगीरथी आणि अलकनंदा या दोन जे काही समजा प्रवाह असतील या प्रवाहाचा संगम होते देवप्रयाग या ठिकाणी आणि तेव्हा गंगा नदीला गंगा हे नाव पडते. कोणतं नाव पडते, गंगा. तोपर्यंत हिला गंगा नाव नसते. मग तुम्हाला प्रश्न येते, गंगा नदीचा मुख्य प्रवाह कोणत्या नावानं ओळखला जाते, तर कोणत्या नावानं, भगीरथी नावानं. ठीक आहे, आणि याचा उगम कुठे झाला, गंगोत्रीला. ठीक आहे, हे झाल्यानंतर आता ही जी गंगा नदी आहे तर या गंगा नदीची एकूण लांबी तुम्हाला प्रश्न विचारतात, बघा, गंगा नदीची एकूण लांबी तर ती आहे 2525 किलोमीटर. किती किलोमीटर? 2525 किलोमीटर गंगा नदीची लांबी आहे. ठीक आहे. नंतर आता ही गंगा नदी कोणकोणत्या राज्यामधून वाहते, आहे की नाही? कारण की एका जर राज्यात तिचा उगम झाला तर एकाच राज्यामध्ये वाहणार आहे का? नाही. जोपर्यंत ती समुद्राला जाऊन मिळत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या राज्यामधून गंगा नदी वाहते. तर मग राज्य कोणतं आहे तर पहा, पहिलं राज्य आपलं युके. युके म्हणजे काय? उत्तराखंड. ठीक आहे, पहिलं युके. युके मधून येते कुठं? युपी मध्ये. युपी म्हणजे उत्तर प्रदेश. नंतर कुठं जाते रे? बिहारमध्ये. ठीक आहे. आणि बिहार मधून कुठं जाते ही? पश्चिम बंगालमध्ये जाते. आणि पश्चिम बंगाल मधून बघा, पश्चिम बंगाल मधून कुठे जाते ही नदी? तर ही नदी जाते बांगलादेशमध्ये. आणि बांगलादेशमधून जाते शेवटी कोणाला जाऊन मिळते? तर इथं आहे बंगालचा उपसागर. कोणता उपसागर? बंगालचा उपसागर. आणि या बंगालच्या उपसागराला ही जाऊन नदी मिळते. मग तुम्हाला प्रश्न येते, गंगा नदी कोणाला जाऊन मिळते? तर बंगालच्या उपसागराला. राज्य कोणकोणते पहा, उत्तराखंड पहिलं, दुसरं युपी, तिसरं बिहार, चौथं पश्चिम बंगाल, नंतर हे बांगलादेशमध्ये जाते आणि बांगलादेशमधून कोणाला जाऊन मिळते? बंगालच्या उपसागराला. ठीक आहे, एवढं महत्वाचे पॉईंट झाले. त्यानंतर आता बघा, गंगा नदीच्या ह्या उपनद्या आहेत. गंगा नदीच्या काय आहेत? उपनद्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पण सर्वात महत्वाची गंगा नदीची उपनदी कोणती? तर यमुना आहे. कोणती आहे? यमुना. आणि या यमुनेचा उगम यमुनोत्री या ठिकाणी कुठं झाला रे? यमुनोत्री या ठिकाणी उगम झाला. आणि ही यमुना नदी कोणाला जाऊन मिळते? गंगाला जाऊन मिळते. आणि कुठं जाते? तर देवप्रयाग या ठिकाणी नाही, तर कुठं? प्रयागराज या ठिकाणी. प्रयागराज, जुनं नाव काय त्याचं? अलाहाबाद. ठीक आहे. मग तुम्हाला प्रश्न येते, यमुना नदी आणि गंगा नदी, आपली गंगा नदी, या दोघीचा संगम कुठं होतो? तर तो होतो प्रयागराजला. आणि प्रयागराज कुठं आहे रे? युपीला. प्रमुख उपनदी आहे कोणाची? गंगाची. ठीक आहे. आता बघा, याच्यानंतर तुम्ही तुम्हाला सांगणार आहे ट्रिक. बघा, आता आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, ट्रिकच्या अगोदर एक वैशिष्ट्य सांगतो काय, तर गंगा नदी ही भारतातील काय रे? भारतातील सर्वाधिक लांबीची नदी. गंगा नदीचं एक वैशिष्ट्य आहे महत्वाचं, तर भारतातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती असा जर प्रश्न आला तर ती नदी कोणती आपली? तर गंगा नदी आहे. हे पण एक वैशिष्ट्य महत्वाचं. त्यानंतर आता तुम्ही ज्याची आतुरतेनं वाट पाहताय तर ते सांगणार आहे मी तुम्हाला ट्रिक. बघा काय ट्रिक आहे आपली, कोणाची? तर गंगा नदीच्या उपनदीची. ठीक आहे. आता पहा, गंगा नदीचा उगम इथून झाला, या ठिकाणी होऊन अशी वाहत आहे ती. ठीक आहे, म्हणजे पूर्ववाहिनी आहे. म्हणजे ह्या कोणत्या उपनद्या? ह्या डावीकडच्या आणि ह्या कोणत्या? उजवीकडच्या. मग पहिली ट्रिक सांगतो डावीकडची. कोणती सांगतो? डावीकडची. बघा काय ट्रिक आहे, अरे राम. ट्रिक बघा काय तर, हा, अरे राम गोमती घागर घेऊन, पुन्हा सांगतो पहा, अरे राम गोमती घागर घेऊन गटारात पडली. कुठं पडली? गटारात पडली. उठली कशी? महादेवासारखी. बघा ट्रिक पुन्हा सांगतो, अरे राम गोमती घागर घेऊन गटारात पडली, उठली कशी? महादेवासारखी. म्हणजे जे काही समजा आपले महादेव असतील या महादेवासारखी काय झाली? उठली. पण पडली कुठे ती? गटारामध्ये. ठीक आहे. मग अरे राम म्हणजे कोण? अलकनंदा. अरे राम म्हणजे कोण? अलकनंदा. त्यानंतर राम म्हणजे कोण? रामगंगा. त्यानंतर कोण आहे? गोमती. त्यानंतर काय? घागरा. घागरा नंतर कोण आहे? गंडक. गंडक नंतर उटीगंगा, त्यानंतर कोसी आणि त्यानंतर महानंदा. हे गंगा नदीच्या काय आहेत ते? उपनद्या आहेत. पण कोणत्या आहेत? डावीकडच्या. कुठच्या आहे? डावीकडच्या. बघा पुन्हा एक वेळ सांगतो, तुम्ही व्यवस्थित ऐका आणि लिहून घ्या. ठीक आहे. आपल्याकडे आता इथं जागा नाही आहे म्हणून ते काही लिहून देत नाही. तर पहा ट्रिक पहा, पुन्हा सांगतो, अरे राम गोमती घागर घेऊन गटारात पडली, उठली कशी? महादेवासारखी. आता गटारात का पडली? कारण की पाय फिसकला असेल, आहे की नाही? पाय घसरला आणि पसरला असं काम झालं. का पाय घसरला असेल? कारण की कोणा इकडे पाहिलं तिनं? रामा इकडे. मग राम इकडे पाहिलं आणि गोमतीचा काय झाला? पाय घसरला आणि घसरून काय झाली? गोमती पसरली. ठीक आहे. मग उठली कशी? महानंदासारखी किंवा महादेवासारखी. ठीक आहे. तर ही आपली गंगा नदीच्या उपनद्या त्याची ट्रिक आहे. त्यानंतर बघा इथं आता ह्या झाल्या डावीकडच्या, आता ह्या सांगतो उजवीकडच्या. ह्या कुठच्या? उजवीकडच्या गंगेच्या उपनद्या. बघा यमुनेचा टोन सोन्यासारखा फालतू आहे. बघा आपल्या गावामध्ये काही लोक फालतू असतात. काय असतात? फालतू असतात. तशाच प्रकारे ही यमुना आहे. गावामध्ये कोण आहे? यमुना आहे. आणि यमुनेचा जो रिंगटोन आहे, यमुनेचा काय रिंगटोन कोणासारखा? सोन्यासारखा. काय आहे रे? फालतू आहे. ठीक आहे. मग ह्या डावीकडच्या आणि ह्या उजवीकडच्या. ठीक आहे. अशा प्रकारच्या ह्या दोन ट्रिक महत्वाच्या आहेत जे तुम्हाला मी सांगितलं. ह्या ट्रिक मित्रांनो तुम्हाला कुठंच भेटतील नाहीत. ठीक आहे. त्यानंतर बघा आता या गंगा नदीचा उगम झाल्यानंतर ही कोणत्या राज्यात जाते रे? तर पश्चिम बंगाल. आणि पश्चिम बंगालमध्ये गेल्यानंतर ती समोर जाते बंगालमध्ये. कुठं? बांगलादेशमध्ये जाते. आणि बांगलादेशमध्ये गेल्यानंतर गंगा नदीला कोणत्या नावानं ओळखलं जाते? तर पद्मा. बघा तुम्हाला प्रश्न येते, गंगा नदीचा मूळ प्रवाह कोणत्या नावानं? भगीरथी. जेव्हा गंगा नदी कुठे येते? देवप्रयाग या ठिकाणी येते, तेव्हा तिचं नाव काय? गंगा. पण गंगा नदी जेव्हा बांगलादेशमध्ये प्रवेश करते तर तेव्हा तिला म्हणतात काय? तर पद्मा म्हणतात. काय म्हणतात? पद्मा. मग तुम्हाला प्रश्न येते, गंगा नदीला बांगलादेशमध्ये काय म्हणतात? तर पद्मा म्हणतात. काय म्हणतात? पद्मा. त्यानंतर आता या साईडनं बघा इथं लिहिलं मी ब्रह्मपुत्रा. काय लिहिलं? ब्रह्मपुत्रा. आता ही जी ब्रह्मपुत्रा नदी आहे, एक ठिकाण आहे चमायुंगडुंग. कोणतं ठिकाण आहे? चमायुंगडुंग नावाचं ठिकाण आहे. आणि या चमायुंगडुंग पाशी कोणाचा उगम होते? तर ब्रह्मपुत्रेचा. आणि हे चमायुंगडुंग कुठं आहे? तर हे कुठं आहे रे? कुठं आहे बबल्या? तर बबल्या कुठे आहे चमायुंगडुंग? तर आपल्या याच्यामध्ये आहे. कुठं आहे?
तिबेटला आहे. ठीक आहे. मग इथं उगम होते हिचा कोणाचा? ब्रह्मपुत्रेचा. उगम झाल्यानंतर ही भारतात प्रवेश करते. भारतात प्रवेश केल्यानंतर हिला ब्रह्मपुत्रा नाव प्राप्त होते आणि ब्रह्मपुत्रा प्राप्त झाल्यानंतर ही नदी जाते बांगलादेशमध्ये. कुठे जाते? बांगलादेशमध्ये जाते. आणि ब्रह्मपुत्रेला बांगलादेशमध्ये काय म्हणतात? तर जमुना म्हणतात. बघा, दोन प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. गंगा नदीला बांगलादेशमध्ये काय म्हणतात? पद्मा म्हणतात. ब्रह्मपुत्रेला बांगलादेशमध्ये काय म्हणतात? जमुना म्हणतात. आणि या दोघीचा संगम होते, नवीन नाव काय प्राप्त होते? पद्मा. कोणतं? पद्मा. आणि या साईडनं जो काही समजा आपला पूर्व भारत आहे, पूर्व भारतातून एक नदी येते, कोणती रे? तर मेघना नावाची. कोणत्या नावाची येते? मेघना नावाची नदी येते. आणि या पद्मा नदीचा आणि मेघना नदीचा या दोघीचा संगम होते. नंतर संगम झाल्यानंतर ती नदी मेघना नावाने ओळखली जाते आणि कोणाला जाऊन मिळते? बंगालच्या उपसागराला. मग आता तुम्हाला इथं प्रश्न कोणता येते? गंगा नदी आणि ब्रह्मपुत्रा नदी ह्या दोन्हीही नद्या बंगालच्या उपसागराला कोणत्या नावाने जाऊन मिळतात? तर कोणत्या? मेघना नावाने जाऊन मिळतात. ठीक आहे. तर हे जेवढे काही समजा महत्वाच्या गोष्टी होत्या मी तुम्हाला सांगत आहे. कशाबद्दलच्या? तर गंगा नदीबद्दलच्या. तर आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे? पहिलं, भारतातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? गंगा नदी. आणि गंगा नदीला आपण काय मानतो रे? सर्वात पवित्र नदी असं मानतो. ठीक आहे. त्यानंतर गंगा नदीचा जो काही समजा मुख्य पर्व आहे भगीरथी आणि दुसरा कोणता? अलकनंदा, या दोघीचा संगम कुठे झाला? देवप्रयाग. आणि देवप्रयाग कुठे आहे रे? युपी. आणि इथं संगम झाल्यानंतर त्या नदीला काय म्हटलं जाते? गंगा असं म्हटलं जाते. ठीक, इथपर्यंत आपण महत्वाच्या माहिती पाहिली. ठीक आहे. त्यानंतर आता शेवटचा पॉईंट याच्यामधला महत्वाचा. आता बघा, गंगा नदीबद्दल खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला कव्हर करून दिल्या. आणि याच्यामध्ये पण एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे किंवा महत्वाचा पॉईंट आहे, तो कव्हर करून देतो. बघा, आता हे पुसून घेतो मी हे सर्व. बघा, आता महत्वाचा पॉईंट कोणता आहे आपला? तर महत्वाचा पॉईंट आहे एक त्रिभुज प्रदेश. कोणता आहे? गंगा नदी व ब्रह्मपुत्रा नदीचा त्रिभुज प्रदेश. त्रिभुज प्रदेश. ठीक आहे. मग आता हा जो त्रिभुज प्रदेश आहे बघा, या साईडला आता इथून समजा इथे मी शॉर्टकट काढतो, इथून येते समजा आपली गंगा नदी, या साईडला येते कोणती आपली ब्रह्मपुत्रा नदी, आणि ह्या दोन्ही नदी एकत्र आल्यानंतर ह्या नदी कोणाला जाऊन मिळतात रे? तर ही नदी जाऊन मिळते बंगालच्या उपसागराला. तर कोणत्या नावाने जाऊन मिळते? तर मेघना नावाने. कोणत्या? मेघना नावाने. कोणाला जाऊन मिळते? बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. बघा, उपसागराला, ठीक आहे, उपसागराला जाऊन मिळतात. आता मिळाल्याच्या अगोदर इथं काय होते रे? तर या ठिकाणी इथं हा जो भाग आहे ना, हा बंगालच्या उपसागराला जाऊन मिळण्याच्या अगोदर एक या साईडची आपली गंगा नदी, जी पूर्ववाहिनी आहे आणि या साईडची येणारी आपली कोणती? ब्रह्मपुत्रा नदी. ठीक आहे, तर या दोन नद्या जेव्हा समजा एकत्र येतात तेव्हा काय होते, इथं एक त्रिभुज प्रदेश तयार होते. कोणता प्रदेश? त्रिभुज प्रदेश तयार होते. आणि त्या त्रिभुज प्रदेशाला म्हणतो आपण काय म्हणतो तर सुंदरबन. बघा काय म्हणतो? सुंदरबन असं म्हणतो. आणि तुम्हाला प्रश्न येते, गंगा नदी व ब्रह्मपुत्रा नदी या दोन नद्यांमुळे तयार झालेल्या त्रिभुज प्रदेशाला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात सुंदरबन. आणि या त्रिभुज प्रदेशाचा आकार कसा असतो? बघा कोणत्याही त्रिभुज प्रदेशाचा आकार कसा असते तर आपल्या हाताच्या पंजासारखा. बघा कसा असते, हाताच्या पंजासारखा आकार असतो. आणि दुसरा आकार कसा असतो? आकार पंजासारखा. ठीक आहे, हाताच्या पंजासारखा काय असते? आकार असते. आणि दुसरा कशासारखा? जो काही समजा आपला पंखा असते तर पंख्यासारखा काय असते याचा आकार असते. बघा असा काढतो मी इथं. बघा ही नदी येत आहे आणि हे असे फाटे फुटतात याला. ठीक आहे, असे फाटे फुटतात आणि ही या साईडने येत आहे अशा प्रकारे. ठीक आहे, कशासारखा? आपल्या जो हाताचा आकार आहे ना, हाताच्या पंजासारखा आकार त्रिभुज प्रदेशात तयार होतोय. आणि गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीच्या त्रिभुज प्रदेशाला काय म्हणतात? सुंदरबन म्हणतात. आणि सुंदरबन कशासाठी फेमस आहे रे? तर बेंगॉल टायगरसाठी. कोणासाठी? बेंगॉल टायगरसाठी फेमस आहे. कोण? सुंदरबन. आणि भारतातील सर्वात मोठे सुपीक त्रिभुज प्रदेश जर कोणत्या नदीचा असेल तर तो आहे गंगा नदी आणि ब्रह्मपुत्रा नदीचा. काय सांगितलं मी? भारतातील सर्वात मोठा, बघा भारतातील सर्वात मोठा सुपीक त्रिभुज प्रदेश, सुपीक म्हणत आहे मी हा, सुपीक त्रिभुज प्रदेश जर कोणता असेल तर तो आहे कोणाचा? तर गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीचा सुपीक प्रदेश सर्वात मोठा आहे आणि त्याचं नाव काय रे? सुंदरबन. आता या सुंदरबनाचा, हा जो सुंदरबन आहे तर या सुंदरबनापैकी 40% भाग आपल्या भारतामध्ये आहे आणि 60% भाग हा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे कंबाईनला. कुठे विचारलेला आहे? 17 का 18च्या एक्झाम मध्ये विचारलेला आहे. सुंदरबनचा किती टक्के भाग भारतात आहे आणि किती टक्के भाग कुठे आहे? बांगलादेशमध्ये आहे. तर सुंदरबनचा 40% भाग आपल्या भारतात आहे आणि 60% भाग कुठे आहे रे? तर हा आहे बांगलादेशमध्ये. अशा प्रकारे आपण महत्वाचे जेवढे काही पॉइंट असतील कोणा संदर्भात, गंगा नदी संदर्भात, तर ते सर्व पॉइंट आपण पाहिलेले आहेत आणि तुम्हाला मी भन्नाट ट्रिक पण सांगितलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा अशा प्रकारचे आपण नवीन नवीन व्हिडिओ काय करणार आहे, टाकत जाणार आहे. तर तुम्ही काय करायचं, जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर त्याला काय करायचं, लाईक करायचं आणि आपल्या मित्राला काय करायचं, शेअर करायचं. ठीक आहे, आणि कशा आपला जे काही समजा आपण व्हिडिओ टाकत आहे हे तुम्हाला कसे वाटत आहे तर त्याच्यासाठी काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. ठीक आहे, लगेच भेटू काही दिवसानंतर नवीन लेक्चरसाठी किंवा व्हिडिओसाठी. ठीक आहे, धन्यवाद.